नमस्कार, राधिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण साऊथ इंडियन रसम वड्याची रेसिपी बनवून दाखवणार आहोत. रसम वड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सुरुवातीला पाहूया आपण रसम वड्यातील वड्यासाठी लागणारं साहित्य. चार तास अगोदर भिजवलेली एक ग्लास उडदाची डाळ, त्यावरती एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता पाहूया रसमसाठी लागणारं साहित्य. एक वाटी तुरीची डाळ आहे जी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टोमॅटो, चवीनुसार लाल तिखट, रसम मसाला, लसूण पेस्ट आणि कढीपत्ता. हा रसम मसाला घरी तयार केलेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर रसम मसाल्याची रेसिपी नक्की पोस्ट करेल. आता रसम तयार करण्यासाठी सुरू करूया. पातेलं आता तापलेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता मोहरी घालूया. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर जिरं घालूया. त्यानंतर कांदा घालूया त्यामध्ये. कांदा ब्राऊन कलर झाला की लगेच त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. त्यानंतर लसूण घालून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद घालून घेऊया. त्यानंतर लाल तिखट आणि मसाला घालून घेऊया. फोडणी आता छान झालेली आहे. त्यामध्ये आता आपण डाळ ओतून घेऊया. बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही कलर कसा आलेला आहे रसमला, अगदी छान कलर आलेला आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी लागेल तसं पातळ ठेवा किंवा घट्ट ठेवा. मी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालूया. बघू शकता तुम्ही आपल्या रसमला खूप छान कलर आलेला आहे. आता उकळी आल्यानंतर लगेच कोथिंबीर ॲड करूया आणि बंद करून घेऊया गॅस. आपली रसम रेडी आहे. आता तळण्यासाठी तेल घालून घेऊयात. तेल तापेपर्यंत आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आपलं तेल तापलेलं आहे. आता पाण्याचा हात घेऊन यामध्ये गोळे सोडूयात. बघू शकता तुम्ही आपले वडे किती सुंदर झालेले आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर आल्याच्या नंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे कलर आलेला आहे. आता आपण वडे काढून घेऊया. एकदम छान आणि क्रिस्पी झालेले आहेत हे वडे. आता आपण दुसरा घाणा करूयात. हा देखील घाणा आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अगदी सुरेख कलर आलेला आहे याला.
आपण गॅस बंद करूया आणि वडे काढून घेऊया. आपले रसम वडे तयार आहेत. आपला rasam vada तयार आहे. आपण आता सर्व करूया. त्यावरती आपण कोथिंबीरने गार्निश करून घेऊया. आपली डिश रेडी आहे. आपली रसम वड्याची रेसिपी तयार आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.